नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, जे लहान मुलं आहेत दोन वर्षाच्या आसपासची, तर त्यांचं जे brestfeeding आहे त्यापासून त्यांना कसं तोडावं याविषयी. आईचं दूध लहान मुलांसाठी खूप गुणकारी असतं. याच्यामध्ये जे पाहिजे ते सगळे न्यूट्रिएंट्स लहान मुलांना भेटतात, त्यामुळं लहान मुलांची ग्रोथ व्यवस्थित होते. परंतु दोन वर्षानंतर ती मुलं ब्रेस्ट फिडिंगपासून तुटण्यासाठी अपोज करतात. त्यावेळी आईचं दूध कमी झालेलं असतं, मुलांची भूक वाढलेली असते आणि ते मग बाहेरचं त्यांना खाऊ नाही वाटत आणि फक्त आईच्या दुधाने मुलांचं पोट नाही भरत, दिवसभर चिडचिड करतात आणि फक्त रडत राहतात. मग आज आपण त्याच रिलेटेड व्हिडिओ बघूयात की लहान मुलांना आईपासून पिण्याचं कसं तोडावं याविषयी. तर आज ज्या प्रोडक्टविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे तर ते फक्त लहान मुलांना ब्रेस्ट फिडिंगपासूनच तोडत नाही, तर काही लहान मुलं असतात की ज्यांना अंगठा चोकायची किंवा बोट चोकायची सवय असते, तोंडात बोट घालण्याची सवय असते किंवा काही मुलं कंटिन्यू नखं कुरतडत असतात. तर ह्या सर्व गोष्टींसाठी देखील आजचं प्रोडक्ट खूप महत्त्वाचं आहे आणि खूप युजफुल आहे. तर त्या प्रोडक्टचं नाव आहे femite. तर हे जे femite सोल्युशन आहे याची नऊ एम एलची बॉटल आहे दोनशे एकोणसत्तर रुपयाला. परंतु फा याचं जर फक्त एकदाच ॲप्लिकेशन जर केलं तर एका ॲप्लिकेशनमध्ये तुमची लहान मुलं ते प्यायचं तुटतात. या फेमाइटमध्ये डेनाटोडियम बेन्झोएट ह्या नावाचं कंटेंट आहे आणि त्याची टेस्ट इतकी कडू आहे की म्हणजे त्याच्यासारखं कडू दुसरं काहीच नाही. तर याचं ॲप्लिकेशन कसं करायचं, ही जी नऊ एम एलची बॉटल असते ती एकदम नेलपेंटसारखी दिसणारी असते आणि नेलपेंटसारखाच ब्रश त्याला पुढं असतो. तर ती ज्या माता आहेत त्यांनी ते थोडंसं ॲप्लिकेशन करायचं, नेलपेंट लावतो त्याप्रमाणे लावायचं आणि एक दोन ते तीन मिनटासाठी ते सुकू द्यायचं. हे हे ॲप्लिकेशन एकदा सकाळी एकदा करायचं आणि रात्री एकदा करायचं. सकाळी केलं तर रात्रीपर्यंत त्याची टेस्ट आहे तशी कडू राहते, परंतु लहान मुलांना जर तुम्हाला लगेचच तोडायचं असेल तर सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही करा. ज्यावेळेस लहान मुलं ब्रेस्ट फिडिंगसाठी येतात तर त्यानंतर कदाचित त्यांची उलटी देखील होऊ शकते, कारण त्याची टेस्ट तेवढी कडू आहे. त्यामुळे शक्यतो ज्यावेळेस आपण त्यांना हे brestfeeding करणार आहे त्यावेळेस शक्यतो त्यांचं पोट रिकामं असेल याची काळजी घ्या. तर ज्यावेळेस लहान मुलांना पहिल्यांदा याची टेस्ट अशी एवढी बिटर लागेल त्यावेळी दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यांना भूक लागेल किंवा पिण्याची इच्छा होईल त्यावेळी ते स्वतःहून नकार देतील. ह्या सोल्युशनचा कोणताही साईड इफेक्ट नाही. ही बॉटल ॲप्लिकेशननंतर तुम्ही व्यवस्थितपणे झाकून ठेवा. ती बॉटल जर ओपन राहिली तर त्याच्यातलं जे लिक्विड आहे ते हवेने मनानेच उडून जातं. दोन वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुमचा जो काही रिझल्ट येईल तो कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.